आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर तहसील कार्यालयात 15 ऑगस्टचा ध्वजारोहण पार पडल्यानंतर कृषी क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करणाऱ्या प्रगतशील शेतकरी यांचा तहसीलदार बाबासाहेब टेडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यात कृषीभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर नारायण लांबट (चिखलापार), सेंद्रिय पुरस्कार प्राप्त लक्ष्मण डडमल (रानमांगली), सेंद्रिय शेती आनंद डडमल (रानमांगली), फळबाग उत्पादक तुळशीदास शिंदे (वाकेश्वर), अमोल बलकी (पांढरवानी), हळद उत्पादक शरद दिघोरे (भिवापूर), संत्रा उत्पादक ज्ञानेश्वर गजबे (चारगाव गोटाळी), नैसर्गिक शेती बंडु रंदई (कवडसी बरड), खजूर उत्पादक सम्राट बहादुरे (नवेगाव देशमुख) यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी सुप्रिया कोकणी, ठाणेदार जयप्रकाश निर्मल, नायब तहसीलदार संजय राठोड व इतर मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.